काट रही है.
काय
ठेव तिथे, ठेव नंतर.
पॉवर बँक पॉवर बँक
चढाई पुन्हा एकदा do or डायची चढाई. पाहूया रुद्र आपल्या संघाला गुण मिळवून देईल का? सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती उंचदेवीच्या अंगणात. प्रयत्न करावा लागेल तो रुद्रला आणि स्वतः बाद होतोय. पहिला टच झाल्यामुळे बोनस गुण मिळणार नाही. टच न करता बोनस मध्ये गेला असता तर बोनस मिळाला असता, परंतु खेळाडूला टच केल्यानंतर बोनस मिळत नाही. गेला तर पारस हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि सुंदर पकड. पारसला बाद करण्याचे यशस्वी होतोय. तुषार आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर अक्षय. अक्षयच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड बोनस गुण ऑन आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का अक्षय? परंतु रिकाम्या असतात बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा राजीव. राजूच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड बोनस गुण मिळणार नाहीये. प्रयत्न करतोय, यशस्वी होईल का पाहूया. छान सुंदर चढाई, खरोखर सुंदर प्रयत्न, परंतु गुण काय मिळत नाहीये. रिकाम्या असताना तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर सौरभ. सौरभच्या समोर येतो आणि उत्कृष्ट पकड. सिकंदर आपल्या संघाला गुण मिळवून देतो. सुंदर चौडा पक्कड सिकंदरच्या माध्यमातून बऱ्याच दिवसानंतर पाहायला मिळालं. चौडा पक्कड सिकंदरच्या माध्यमातून. चढत गेला तो अनु. अनुच्या समोर आहे तो चारचा डिपेंड. चार विरुद्ध एक अशी लढत आहे ती जाखमाताच्या अंगणात. स्वतः गतीने खेळ करतोय अनु. रिकाम्या असताना तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अक्षय. अक्षयच्या समोर आहे तो सातचा डिपेंड बोनस कोण ऑन असेल.
पाहूया सात विरुद्ध एक अशी लढत आहे. छान सुंदर प्रयत्न अक्षय याचा, भोलकावणीचा प्रयत्न, परंतु रिकाम्या सगळं तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पारस. Do or die, करूया मरूया इराद्याने चढा गेलाय. पाहूया गडी मारल्याचा दावा करतोय. सुंदर चढाई, पारस आपल्या संघाला गुण मिळवून देतो. त्यांना प्रत्युत्तर अक्षय. अक्षयच्या समोर येतो. सातचा डिपेंड बोनस गुण आव्हान आहे. प्रयत्न करावा लागेल तो अक्षयला, कारण का आपल्या संघाचे काही हिरे मैदानाबाहेर बसले त्याची जाणीव करतोय. उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई असते, पाहूया. परंतु गुण काय मिळत नाही. रिकामे असतात तंबूत दाखल. सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे. विश्रांतीपर्यंतचा गुणफलक पाच दोन असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळते. पाच गुण आहेत ते विंचवादेवीचे, दोन गुण आहेत ते जाखमाता संघाचे. यानंतर होणारा सामना आहे तो काळेश्वरी विरुद्ध शिवराजे. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे. चालू सामना संपत लगेचच आपला सामना खेळवला जाईल.
साला घर पे सायकल है, घर पे है. क्रॉस दे गए अर्णव. हाँ फायनल बघू ना.
सामन्याला सुरुवात होते. विश्रांतीपर्यंतचा गुणफलक दोन पाच असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय. दोन गुण आहेत ते जाखमाता संघाचे, तर पाच गुण आहेत ते विंचवादेवी संघाचे. चढत जात आहे तो तुषार, ज्यांनी एक सुपर अशी पक्कड केली होती असा हा खेळाडू.
कुछ नहीं समझ.
बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया, परंतु रिकाम्या असताना तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर राजू. सुपर टॅकलची संधी आहे ती जाखमाताच्या अंगणात, पाहूया. छान सुंदर चढाई राजू, प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय आणि सुंदर पकड. हितेश आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. दोन गुणांची कमाई करतोय. त्याला प्रत्युत्तर समीर. समीरच्या समोर होतो. सहाचा डिपीट बोनस गुण आला असेल, पाहूया. सहा विरुद्ध एक अशी लढत आहे. संत गतीने खेळ करतोय समीर. रिकाम्या असताना तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर अनिकेत. अनिकेत साखरे.
किधर गया?
हो मुन्ना बाय.
चार विरुद्ध एक अशी लढत आहे आणि थोडीशी घाई तुषार करतोय घाई आणि त्याचाच परिणाम एक गुण गमावून जातोय तो अनिकेत. Do or die, करूया मरूया इराद्याने चढत जात तो अक्षय. अक्षयच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, दोनच गुण आणा असेल, प्रयत्न करावा लागेल तो अक्षयला. Do or डायची चढाई, बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, परंतु गडी मारल्याचा दावा करतोय, यशस्वी होतोय. सिकंदरला बाद करण्यात यशस्वी होतोय. टाइम अप घेतलाय तो जागमाता संघाने. सुंदर खेळ आतापर्यंत दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. तुला काळेश्वरी आणि शिवराजी आपण तयार राहायचं आहे. सामना संपताच लगेचच आपला सामना आहे.
अभी अभी आपकी टीम का
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो पारस. पारसच्या समोर आहे तो चारचा डिफेन्स. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं जाहीर केलेत. गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर पाच सहा असा गुणफलक, एक गुणाची आघाडी विंचोदेवीकडे आहे. पाहूया, छान सुंदर गडी मारल्याचा दावा करतोय. रिकाम्या असतात दाखल, त्यांना प्रत्युत्तर अक्षय. पाहूया, अक्षयच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड.
सर यहाँ से क्या मैडम?
रिकाम्या असतात तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर अनु. अनुच्या समोर आहे तो चारचा डिपेंड. चार विरुद्ध एक अशी लढत आहे. पाहूया, सामना संपला, शेवटची चार मिनिटे जाहीर केलेत पंचाने. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय अनु, परंतु गुण काय मिळत नाहीये. रिकाम्या असतात तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर अक्षय. संतगती खेळ करून रिकाम्या असतात स्वतः कर्णधार पारस. पारसच्या समोर डिपेंड. चार विरुद्ध गुण मिळतोय तो, त्यांना लढाई गुण मिळवून देईल का पाहूया. आपला संघ काही गुणाने पिछाडीवर आहे याची जाणीव घेऊन खेळतोय तो अक्षय. डू डायची चढाई आहे. सामना संपला, शेवटची तीन मिनिटं जाहीर केले पंचाने आणि उत्कृष्ट पकड, गुण मिळतोय तो विंचोदेवी संघाला. टाइम अप घेतला विंचोदेवी संघाने.
पाहूया, सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो अनिकेत. अनिकेतच्या समोर आहे तो दोनचा डिफेन्स म्हणजे सुपर टॅकलची संधी आहे. पाहूया, सुंदर सामना. सुपर टॅकलची संधी आहे ती जाखमाताच्या अंगणात. रिकाम्या असताना तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर रुद्र. रिकाम्या असताना तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पारस. पाहूया, लागेल तो सामना संपायला शेवटची बरोबर कारण का पिछाडीवर चालू आहे. प्रत्युत्तर पारस आणि अशा तऱ्हेने ऑल आउट होतो तो जाखमाता संघ. ऑल आउट म्हणजेच कबड्डीचा ऑल इन असा होतो. सौरभच्या समोर आहे तो सातचा डिपेंड आणि उत्कृष्ट पकड.
चौदा झाले.